नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज एक मी छोटीशी अपडेट घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी. जर अशाच प्रकारचे अपडेट तुम्हाला पाहिजे तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जाणून घेऊया ते अपडेट काय आहे. मित्रांनो, बृहन्मुंबईच्या आयुक्तालयांनी एक शासनाकडे प्रस्तावना मांडलेली होती. त्यामध्ये त्यांनी सांगितले होते की त्यांच्याकडे जवळपास दहा हजार पदे रिक्त आहेत. त्या दहा हजार पदामध्ये सात हजार शहात्तर पदांची त्यांनी दोन हजार एकवीसमध्ये भरती घेतलेली आहे. परंतु त्या भरतीची प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी जवळपास त्यांना दोन वर्ष पूर्ण लागेल. बट त्यांना जवळपास तीन हजार मनुष्यबळांची अत्यंत आवश्यक असल्यामुळे त्यांनी एम एस एफचे तीन हजार जवान घेण्याची प्रस्तावना हे शासनाकडे मांडलेली होती. त्यावर शासनाने एक महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. शासनाने तीन हजार एम एस एफचे मनुष्यबळ बृहन्मुंबई सेवेसाठी यूज करण्याची परमिशन दिलेली आहे मित्रांनो. तर तुम्हाला माहीतच आहे मित्रांनो, जे आता फिमेल रिक्रुटमेंट मोठ्या संख्येने झालेली आहे. जवळपास चौदाशे ते पंधराशे मुलींना त्यांनी सिलेक्ट केलेलं आहे. तर यावरून दिसून येते की मित्रांनो, मुलांची भरतीसुद्धा होण्याचे चान्सेस आहेत, कारण की जे एम एस एफचे जवान आहेत त्यांची डिमांड ही वाढतच चाललेली आहे. तर अशाच प्रकारच्या अपडेटसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.